नमस्कार, DRIVE WITH BHAUमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ही महिलेचा व्हिडिओ आहे. सरळ सरळ ती ड्रायव्हरला ना शिव्या देते. पहिला हा व्हिडिओ बघा, काही सेकंदाचा आहे, नंतर आपण बोलूया.
सड़क पे खड़ा कर दिया इसने. भाई नहीं, थोड़ा और कुछ इधर लेके आ जा, इधर लेके आ जा. और यहाँ क्यों खड़ा करके रखा इधर? ओए, एक तो बीच सड़क पे खड़ा करके रखा. ऑफिस वाले को लेट हो रहा है. अच्छा, झटके रहा है तो बहुत खाली कर. अभी भेजती हूँ पुलिस वाले को, यही रोक के रखा है, एक बाप की औलाद है तो बहन चोद. यही रोक के रखी हो.
काय माहीत आहे का, प्रत्येक माणूस ना, आता विचार करा, प्रत्येक माणूस जो आहे ना तो कायम टेन्शनमध्ये असतो. घरातून कामातून निघतानाच ना, जसं ही बाई सकाळी तुम्ही कामाला निघाला म्हणजे डोकं शांत पाहिजे, एवढा भयंकर राग डोक्यात नाही पाहिजे. तसंच मुंबईमध्ये पण झाले. मुंबई आणि कुठे पण, कुठल्याही कुठल्याही शहरात जावा, माणूस सकाळी बाहेर निघतो ना, त्यांना वेळेवर जर रिक्षा नाही भेटली, गाडी नाही भेटली, ट्रेन नाही भेटली, थोडा कामात लेट झालं, लेट पोचलं, तिथे बॉसचं ऐकून घेणं, घरचे आपले घरचे वाद असतील, पुन्हा ट्रॅफिकमध्ये फसलो तो वाहनाचा कर्ण कर्कश आवाज. बहुतेक लोक ना, म्हणजे प्रत्येक माणूस ना, मला वाटतं 100मध्ये 90% लोक ना काय ना काय त्यांच्याकडे EMIचे लोन वगैरे कसं ना कसं असतंच. तर माणूस, प्रत्येक माणूस ना गरम आहे. बघा तुम्ही, थोडा जरी धक्का लागला मुंबईमध्ये ना ट्रेनमध्ये, आरे केलं की तो का रे बोलतो. आता ही मॅडम ज्या प्रकारे त्या ड्रायव्हरवर ओरडते, समजा तो ड्रायव्हर काय जर म्हणजे त्या ठिकाणी एक माणूस म्हणून समजा, ड्रायव्हर म्हणून समजू नका. त्या गाडीत ज्याला शिव्या देते तो समजा घरून समजा वैतागून आला असेल, ट्रॅफिकमध्ये काय काय लोकांचं डोकं गरम असतं, तो समजा उतरून तिला जर दोन कानफटात जर दिल्या तर काय होणार आहे विचार करा. मी महिलांचा अनादर करत नाही, पण ज्या तऱ्हेने ती त्याला बोलते, शिव्या देते, सगळीच पुरुष असे नसतात ना. आणि ह्याच वादावादीमध्ये काय होतं, भांडणं होतात, मारामारीपर्यंत प्रकरण जातं. सगळेच पुरुष ना कुठल्या एखाद्या महिलेचा मार खाणार नाहीत. जसं मध्ये लखनौमध्ये झालं होतं, प्रियदर्शिनी म्हणून मुलगी होती, तिने त्या टॅक्सी ड्रायव्हरला भर चौकात चपलीने मारले. नंतर कळालं ती बोलतात मानसिक रोगी होतं, म्हणजे मानसिक तिला आजार होता. अशा घटना घडतात, क्षुल्लक कारण आहे आणि अशा घटना घडतात. कामावर निघतानाच आपलं डोकं शांत पाहिजे. पण आता असं ह्या घटना सहसा प्रत्येक माणूस ना गरम झालेला आहे, गरम दिमाग झालेला आहे, क्षुल्लक कारणावरून ना त्याची भांडणं होतात. तुम्हाला काय वाटतं ह्या व्हिडिओबद्दल नक्की कमेंटमध्ये सांगा.